नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा TET एक्झामिनेशनसाठी CDPचा अभ्यास करीत आहोत. Child development and pedagogy हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आपल्याला दिसून येतं आणि एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपले टोटल मार्क्सचा जर आपण विचार केलेले तर टोटल 13 मार्क जे आहे ते आपले CDPवर डिपेंड करतात. टोटल 30 मार्कासाठी 30 प्रश्न आपल्याला या भागातून महा TET एक्झामिनेशनमध्ये विचारण्यात येणार आहे. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण वाढ आणि विकास काय आहे, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट काय असतं याविषयी डिटेलमध्ये बघणार आहोत. याविषयी बघा, ग्रोथ हे गुणात्मक आहे की मात्रात्मक आहे, है ना, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारताना दिसून येतात. सो जे स्टुडंट महा TET एक्झामिनेशनचा अभ्यास करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज पर्टिक्युलर आपलं लेक्चर क्रमांक 1 असल्यामुळे यामध्ये आपण child development आणि अध्यापनशास्त्र याचं आपण पर्टिक्युलर सिलेबस बघून घेणार आहोत. सर्वप्रथम यामध्ये आपल्याला टॉपिक दिलेला आहे मुलांचा विकास. यामध्ये आपण योग्यता, आवड, मुलांच्या काही सवयी असतात, बुद्धिमत्ता आणि त्यांचे मूल्यांकन हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपण अभ्यास करणार आहोत. यानंतर व्यक्तिमत्वाचा विकास हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. फक्त व्यक्तिमत्वांचा विकास नाही तर त्यावर परिणाम करणारे कोणते घटक आहे ते सुद्धा आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. समायोजन, वर्तणुकीच्या काय समस्या आहे, मानसिक आरोग्य, बाल विकासाच्या पद्धती आणि त्याबाबत जे दृष्टिकोन दिलेला आहे ते आपण अभ्यास करूया. विकासात्मक कार्य आणि धोके विकास, वाढ आणि परिपक्वता हे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आपल्या एक्झामिनेशनसाठी आपल्याला दिसून येतात. विकासाचे काय तत्वे आहेत, विकासावर परिणाम करणारे घटक कोणते आहे, जैविक, मानसशास्त्रीय आणि समाजशास्त्रीय हे आपण बघणार आहोत. सोबतच आपण बघूया की कशा प्रकारे विकासाचे परिणाम, त्यांचं परस्पर संबंध विकास आपल्याला समजून घ्यायचा आहे. सोबतच वैयक्तिक फरक, इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस, शिकवणे, शिकवणाऱ्यावर परिणाम, प्रेरणा, पालन पोषण, शिक्षणाचे हस्तांतरण याविषयी जे संकल्पना दिलेला आहे, शिक्षणाचं स्वरूप काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. शिकण्याचे घटक मग ते वैयक्तिक, पर्यावरणीय हे आपण बघूया. अध्यापन शास्त्रातील चिंता वर्ग, ठीक आहे, विषम वर्ग गटामध्ये शिकण्याचं आयोजन, शिकण्याचे आयोजन करण्याचे दाखले, नियोजनाच्या क्रियाकलाप, अध्यापनाचे टप्पे आणि सोबतच आपण बघणार आहोत की कशा प्रकारे व्यवस्थापन, अध्यापन आणि त्याच्या संबंधित शिकणारे, ठीक आहे, हे एक महत्त्वपूर्ण टॉपिक्स आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून असणार आहे. नंतर विविध संदर्भातील जे मुले त्यांच्या अध्यापन शास्त्रीय पद्धती आपण समजून घेऊया. सर्वेक्षण, निरीक्षण, क्रियाकलाप आधारित शिक्षण, वैयक्तिक आणि सामूहिक शिक्षण काय आहे हा महत्त्वपूर्ण घटक आपल्याला समजून घ्यायचा आहे. पर्टिक्युलर child development and पेडोगॉजीचा आपण अभ्यासक्रम बघितलेला आहे. सोबतच या वर्षीची महा TET examination जर आपण टार्गेट करीत आहात, सो पेपर क्रमांक 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. आता महा TET एक्झामिनेशनमध्ये प्रिव्हियस सेशनमध्येच मी तुम्हाला पेपर 1चं काय सिलेबस अभ्यासक्रम आहे आणि पेपर 2चा काय अभ्यासक्रम आहे, दोनही अभ्यासक्रम डिटेलमध्ये समजून सांगितलेला आहे. सो संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करण्यात येईल. नोट्स व्यतिरिक्त क्लासच्या PDF सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड होणार आहे. 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित MCQs आहे. सो महा TET एक्झामिनेशनच्या संपूर्ण कोर्सची फीस मात्र 3000 आहे. दोनही पेपर या फीजमध्ये कव्हर होणार आहे. या व्यतिरिक्त आपण प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता, किंबहुना बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच महा TET एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन व्हा. किंबहुना फक्त आपण एकच पेपर टार्गेट करीत आहोत, सो पर पेपर फीज मात्र 2000 रुपये आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच या कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता सर्वप्रथम आपण वाढ बघणार आहोत. ठीक आहे, वाढ कशाला आपण म्हणायचं ते आपण बघणार आहोत. ओके, बघा शरीराच्या आणि शरीरांच्या अवयवांचे वजन आणि आकार, लांबी वाढणे याला आपण काय म्हणू, वाढ म्हणू. आता वाढ म्हणजे काय? ठीक आहे, इथे दोन शब्द लक्षात घ्या. एक तर लक्षात घ्या ग्रोथ आणि सेकंड लक्षात घ्या डेव्हलपमेंट. ठीक आहे, हे दोन शब्द आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या समजून घ्यायचं आहे. काय समजून घेणार आपण या बाबीमध्ये, तर बघा ग्रोथ काय असते, सर्वप्रथम जे आपण पाहू शकतो, जसं शरीराचं वाढणं आपण पाहतो. ठीक आहे, तर हे काय झाली, याला आपण ग्रोथ म्हणतो. ठीक आहे, बरं, आता डेव्हलपमेंट म्हणजे काय, डेव्हलपमेंट म्हणजे विकास. ठीक आहे, जे आपण पाहू शकत नाही. ओके, जर आपल्याला समजून घ्यायचं आहे आणखीन योग्यरित्या तर बघा फॉर एक्झाम्पल हा एक मुलगा आहे आणि हा एक मुलगा आहे. ठीक आहे, हे दोन मुलं आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सो हे दोनही मुलांमध्ये आपल्याला दिसून येईल की आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे या दोघांची हाईट बघा, याची मोठी आहे आणि याची कमी. जसं या दोघांना कंपेअर करा, यांची हाईट याच्यापेक्षा आपल्याला काय दिसून येते, मोठे दिसून येते. ठीक आहे, याचा अर्थ जिथे विकास होतो तिथे आपल्याला ग्रोथ म्हणजे वृद्धी आपल्याला दिसून येणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त या लहान बालक किंवा याचं ह्या दोघांचं कंपॅरिझन केलं तर बघा आपल्याला कुठे ना कुठे फरक दिसून येतं है ना. हा, याचा अर्थ इथे एक गोष्ट लक्षात घ्यावं लागेल आपल्याला की जिथे विकास होत आहे तिथे आपल्याला वृद्धी जे आहे ते आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, चला नेक्स्ट वन आपण बघूया की जसं आता तुम्हाला कळलेलं आहे की वृद्धी याचा अर्थ काय होतो, वाढ याचा अर्थ काय होतो. ठीक आहे, बरं, जसं आपलं शरीर आहे है ना, आपल्या शरीराचे अवयव म्हणजे आपले हात झाले, पाय झाले है ना, यांचा आकार वाढतो. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा अशा प्रकारची नंतर आपली ग्रोथ होत गेली, होत गेली, हो की नाही. हा, तर यामध्ये याला आपण काय म्हणायचं, पर्टिक्युलर वाढ म्हणायचं. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपल्याला वाढ दिसून येतं. ठीक आहे, याचा अर्थ ओके, विकासाची संकल्पना सुद्धा आपण बघूया. विकास आपण एक्झॅक्टली कशाला म्हणायचं म्हणून. ठीक आहे, बरं, विकास समजून घेण्यापूर्वी वाढीबद्दलच काही आणखीन महत्त्वपूर्ण जे घटक आपल्या एक्झामिनेशनचा पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्त्वपूर्ण ठरणार आहे ते सुद्धा आपण बघूनच घेऊया. ठीक आहे, पर्टिक्युलर जर आपल्याला ग्रोथ याविषयी जर विचारण्यात आलेलं तर आपण ग्रोथ कशाला म्हणणार, तर लक्षात घ्या एक पर्टिक्युलर टाइमलाईन नंतर आपली ग्रोथ जी आहे ती थांबून जात असते. ठीक आहे, जसं आपण स्वतः बघा, आपलं शरीर बघा, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपण छोटे दिसत होतो, बरोबर. हळूहळू वेळेनुसार जे आहे आपली ग्रोथ जी आहे, वाढ जी आहे ते होत गेली आणि एक वेळेनंतर बघा आपल्या हाताचे बोट जे आहे ते वाढणं थांबलं की नाही है ना. तर ग्रोथ काय असतं, एक पर्टिक्युलर टाइमलाईन पर्यंत असतं आणि एक पर्टिक्युलर टाइम नंतर ते काय असतं, थांबून जाते. ओके, वृद्धी हे काय आहे, संकुचित प्रत्यय आहे आणि विकास वाढ जे आहे ते शारीरिक गोष्टी जे आहे ते संदर्भित आहे, शारीरिक विकासाशी ते संबंधित आपल्याला दिसून येते. ठीक आहे, जसं की वृद्धी जी आहे ते मात्रात्मक आहे, वाढ जे आहे ते आपण मापू शकतो, म्हणून वाढाला आपण मात्रात्मक असं म्हणतो. ठीक आहे, मात्रात्मक बघा ना, लहान असताना आपण इतके होतो, ठीक आहे, थोडा मोठे झालो सो ऑब्व्हियसली हात वाढले, पाय वाढले, आपण हे मोजू शकणारे गोष्टी आहे. त्यामुळे म्हटलं जातं की वाढ जे आहे ते कशा प्रकारचं आहे, तर वाढ हे मात्रात्मक स्वरूपाचं आपल्याला दिसून येते. सो यातून आपण काय बघितलं, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट याचं कंपॅरिझन केलेलं की ग्रोथ जे आहे ते आपण पाहू शकतो बट डेव्हलपमेंट आपण पाहू शकत नाही.
बरोबर. ग्रोथ विषयी आपण बघितलं की शरीर आणि शरीराचे जे अंग आहे त्यांचं आकार वाढणं, जसं की आपलं हाईट वाढतं, आपलं वेट वाढतं, है ना. हा, तर याला आपण काय म्हणणार? वाढ म्हणणार. ओके, बरं. एक पर्टिक्युलर टाइम पिरियड नंतर आपली वाढ जी आहे ती थांबून जात असतं. आपण स्वतःला जर बघितलं तर आपल्या शरीराची वाढ कुठे ना कुठे थांबलेली आपल्याला दिसून येतं, है ना. हा, याचा अर्थ वृद्धी जी आहे, वाढ जी आहे ते संकुचित आपल्याला दिसून येणार आणि ग्रोथ हे क्वांटिटेटिव्ह आपल्याला न्यूमेरिकल दिसून येतं, म्हणजे मात्रात्मक आहे, त्याचं आपण मापन करू शकतो. आता जसं बघा, आता हा राम आहे समजा, ठीक आहे, हा राम, आता हा राम जो आहे त्याचं वजन 40 kg आहे, ठीक आहे. तर 14 kg जे आहे ते रामाचं वजन, म्हणजे हे काय झालं. आणि श्याम बघा, श्यामाचं वजन काय झालं? 30 किलो. आता ऑब्व्हियसली याला आपण काय करू शकत आहोत? मापू शकत आहोत. आणि समजा जर याला आपण मापू शकत आहोत, याचा अर्थ वाढ हे काय आहे? वाढ हे मात्रात्मक आपल्याला दिसून येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण ग्रोथ या संकल्पनेला बघत असतो आणि आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून ही संकल्पना आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण एक्झामिनेशनमध्ये बघा या माध्यमातून किंवा हा जो पर्टिक्युलर भाग आहे यातून प्रश्न आपल्याला विचारताना दिसून येतो. ओके, नेक्स्ट वन आहे विकासाची संकल्पना, मिनिंग ऑफ डेव्हलपमेंट आपण बघूया. ठीक आहे, विकास जो आहे तो सतत होत असतो. ठीक आहे, म्हणजे निरंतर किंवा आयुष्यभर चालणारी ही प्रक्रिया आपल्याला दिसून येईल, है ना. हा व्यापक आहे. आता विकास जे आहे ते भ्रूणावस्थेपासून सुरू होणारी प्रक्रिया आहे. आता बघा इथे एक शब्द आपल्याला दिसून येतं ते म्हणजे भ्रूणावस्था. ठीक आहे, जर अशा प्रकारचा शब्द आपल्याला दिसून आलं तर लक्षात घ्या, जन्मपूर्वी आपण जेव्हा आईच्या गर्भात असतो तेव्हापासूनच आपलं विकास जे आहे ते सुरू होऊन जात असतं. ठीक आहे, आपलं डेव्हलपमेंट जे आहे ते सुरू होऊन जात असतं. म्हणजे आईच्या गर्भात असतानाच आपलं जे विकास आहे ते सुरू होणार आणि मृत्यूपर्यंत चालणारी ही एक सतत आपल्याला प्रक्रिया दिसून येते, है ना. याचा अर्थ जर कधी विचारण्यात आलेलं की विकास याला सुरुवात कधीपासून होते, तर विकासाला सुरुवात लक्षात घ्या की आई भ्रूणावस्थेमध्ये होते, म्हणजे आईच्या गर्भात पासूनच आपलं विकास जे आहे ते सुरू व्हायला सुरुवात होताना आपल्याला दिसून येते. ओके, सो पर्टिक्युलर एक मुलगा जो असतो किंवा एक मुलगी जी असते, म्हणजे एक बाळ जो असतो, पर्टिक्युलर जर सांगायचं झालं तर बाळ जे आहे ते <clears throat> आपण बघतो 9 महिने 10 दिवसचा कालावधी एक बाळ घेत असतो, है ना. सो ही गोष्ट सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे की विकास जे आहे, ठीक आहे, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपला विकास होत असतो. विकासाची सुरुवात कुठून होणार, तर विकासाची सुरुवात ही आईच्या गर्भापासून होताना आपल्याला दिसून येते. ओके, सो विकासाच्या प्रक्रियेमध्ये मुलांच्या शारीरिक, संज्ञानात्मक, भाषिक आणि भावनिक सोबतच सामाजिक विकास होत असतो. म्हणजे ओव्हरऑल आपण बघतो डेव्हलपमेंटमध्ये जे आहे ना, चहुमुखी, म्हणजे ज्यामध्ये आपल्या शरीराचं, आपल्या मस्तिष्क जे आहे त्याचं, आपलं भाषिक म्हणजे बोलण्याचं, भावनिक म्हणजे इमोशनल आणि सोशल, अशा सगळं ऑल डेव्हलपमेंट, ठीक आहे, म्हणजे फिजिकली पूर्णतः आपलं जे विकास आहे जे आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉइंट आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. ओके, सो विकास कशी प्रक्रिया आहे, तर निरंतर प्रक्रिया आहे, जे कधीपासून सुरू होत असतं, हे जन्मापासून सुरू होत असतं, म्हणजे भ्रूणा अवस्थेपासून सुरू होणारी ही प्रक्रिया आहे. भ्रूणावस्था म्हणजे काय, तर आईच्या गर्भापासूनच आपलं विकास जे आहे ते प्रारंभ होऊन जात असतं आणि मृत्यूपर्यंत हे चालत असतं. ओके, सेकंडली विकासामध्ये आपण बघतो की एक मुलांच्या शारीरिक म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंटचा आपण विचार करतो, ज्यामध्ये मुलांचं शरीर वाढणार, त्यांचं मस्तिष्क जे आहे, दिमाग जे आहे त्याचा विकास होणार, त्याचं भाषिक डेव्हलपमेंट दिसून येईल, त्याचं भावना म्हणजे इमोशनल पार्ट जो आहे त्याचं सुद्धा डेव्हलपमेंट ॲज वेल ॲज आपल्याला दिसून येईल, सोशल डेव्हलपमेंट सुद्धा त्याचं होत असतो. ओके, सो यातून आपण खूप महत्त्वपूर्ण गोष्टी विकासाबद्दल जाणून घेतलेला आहे की विकास काय आहे. ठीक आहे, तर विकासाविषयी आपण जाणून घेतलेला आहे की एकतर ही व्यापक प्रक्रिया आहे, ठीक आहे, व्यापक प्रक्रिया आहे, सोबतच ही सतत म्हणजे नियंत्रित चालतं, म्हणजे आपल्या जन्मापासून सुरू होत असतं आणि मृत्यूपासून आपल्याला हे चालताना दिसून येईल. ओके, सेकंडली आता इथे एक गोष्ट आणखीन लक्षात घ्यायचं आहे की विकास म्हणजे काय. ठीक आहे, तर विकास म्हणजे overall development. Okay, overall development म्हणजे लक्षात घ्या, यामध्ये व्यक्तीचं इमोशनल म्हणजे भावनिक विकास होत असतो. यामध्ये मुलांचं जे आहे मॉरल म्हणजे नैतिकता, ज्याला आपण म्हणतो नैतिकतेचा विकास होत असतो. नैतिकता म्हणजे काय, नैतिकता म्हणजे लक्षात घ्या की काय योग्य आणि काय अयोग्य, ठीक आहे, हे ठरवण्याचं मॉरल्स असतात. ओके, then social development यामध्ये इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, सामाजिक विकास अभिप्रेरित आहे, ॲज वेल ॲज आपण बघतो की संज्ञानात्मक डेव्हलपमेंट म्हणजे दिमाग जे आहे, मस्तिष्क जे आहे याचं सुद्धा डेव्हलपमेंट आपल्याला होताना दिसून येतो. सो अशा पद्धतीने विकासामध्ये आपण बघतो की ओव्हरऑल डेव्हलपमेंट, मुलांचं जे आहे ते होत असतं. ओके, या व्यतिरिक्त विकास आणि वृद्धी, ठीक आहे. सो हे दोनही संकल्पना आपण जेव्हा समजून घेत असतो यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हे जे विकासाची संकल्पना आहे ती गुणात्मक आहे. कशा स्वरूपाची आहे? गुणात्मक आहे आणि सोबतच हे परिमाणात्मक आहे, म्हणजे मात्रात्मक आहे. ठीक आहे, ते मुलांमध्ये आपल्याला दिसून येतं. जसं आपण वृद्धी किंवा वाढीविषयी म्हणतो की वाढ जे आहे ते कशा स्वरूपाचं आहे, वाढ आपल्याला दिसून येते मात्रात्मक आहे, कारण त्याला आपण मापू शकतो. ठीक आहे, पण विकास जे आहे ते गुणात्मक आहे आणि सोबतच मात्रात्मक सुद्धा आहे. ठीक आहे, कारण विकास जे आहे त्यामध्ये आपली वृद्धी वाढ पण होत आहे, हो की नाही, म्हणजे याला आपण मापू पण शकतो. म्हणून इथे आपल्याला दिसून येतं की विकास जे आहे या विकासामध्ये गुणात्मक आणि मात्रात्मक आपल्याला वैशिष्ट्य जे आहे ते दिसून येतात. ओके, चला नेक्स्ट वन आपण बघूया, कन्सेप्ट बघूया. ठीक आहे, कन्सेप्ट ऑफ डेव्हलपमेंट आपण बघितलं की development is a continuous process that continues throughout life. Okay, so आपली जी डेव्हलपमेंटची संकल्पना आहे ही सतत चालणारी प्रक्रिया आपल्याला दिसून येतं. आणि ओव्हरऑल विकासाचा जर आपण विचार केलेला तर विकास जे आहे, डेव्हलपमेंट जे आहे ओव्हरऑल होत असतो. म्हणजे एखाद्या बालकाचं जे आहे ते आपल्याला भाषिक, एखाद्या बालकाचं आपल्याला भाषिक डेव्हलपमेंट दिसून येईल, म्हणजे त्याचं भाषेचा विकास आपण बघतो है ना. त्यांचं शारीरिक विकास आपण जसं लहान असताना आपण लहान असणार, ठीक आहे, मोठं असताना आपलं काय झालेली वाढ झालेली आपल्याला दिसून येईल, म्हणजे शारीरिक ग्रोथ डेव्हलपमेंट सुद्धा आपली झालेली आहे. संज्ञानात्मक म्हणजे मानवाचं जे मस्तिष्क आहे है ना, हा याचं सुद्धा डेव्हलपमेंट आपल्याला होताना दिसून येतं. आपलं मानसिकता जे आहे ते आणखीन वाढताना आपल्याला दिसून येतं. मानसिकदृष्ट्या आपण वयानुसार आणखीन स्ट्रॉंग होताना दिसून येतं. ठीक आहे, आपलं मॉरल्स जे आहे, नैतिकता जी आहे, या नैतिकतेमध्ये सुद्धा आपल्याला वाढ होताना दिसून येईल. ठीक आहे, सोबतच आपलं इमोशनली आपण काय होत असतो, इमोशनली आपण स्ट्रॉंग होताना दिसून येतो. ठीक आहे, सो ह्या गोष्टी जे आहे डेव्हलपमेंटमध्ये इन्क्लुडेड आहे. जर कधी विचारण्यात आलेलं की मानवाचा विकासाचे क्षेत्र कोणत्या भागांमध्ये विभाजित केलेले आहेत, तर लक्षात घ्या मानवाच्या विकासाचं जे क्षेत्र आहे त्याला भाषिक, शारीरिक, संज्ञानात्मक, मानसिक, नैतिक आणि भावनिक या भागांमध्ये काय केलेलं आहे, डिवाइड केलेलं आहे. सो हे खूप इम्पॉर्टंट आपल्याला दिसून येते. ह्या सगळ्यांवर आपल्याला प्रश्न कुठे ना कुठे एक्झामिनेशन मध्ये आलेला दिसून आलेला आहे. त्यामुळे या भागाला आपण अजिबात स्किप करता कामा नये, कारण एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा भाग आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते. ठीक आहे. सो शारीरिक वाढ बघा, शरीरातील बाह्य बदल जसं आपलं हाईट वाढणं, ठीक आहे, शरीरात वजन वाढणं, ठीक आहे, हे काय आहे, शारीरिक बदल आहे. सो शरीरातील बाह्य बदल जसं आपलं हाईट वाढलं, शरीराचे प्रमाण वजन वाढून गेले, जे स्पष्टपणे आपल्याला पाहता येते, म्हणजे शरीरातील अंतर्गत अवयवांमध्ये होणारे बदल बाहेरून दिसत नाही, परंतु योग्य विकास शरीराच्या आत सुद्धा होत राहतो. सुरुवातीला मूल त्यांच्या सर्व कामांसाठी इतरांवर अवलंबून असतो. जेव्हा आपण लहान असतो त्यावेळी आपण डिपेंड असतो, आपल्याला आई घास चारवत असते, ठीक आहे, म्हणजे एक प्रकारे डिपेंडंट असतो. बट हळूहळू आपल्या विकासाच्या प्रक्रियेला प्रारंभ होत असते आणि आपण आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी सक्षम बनत असतो. याला म्हणा तुम्ही शारीरिक विकास. याला आपण काय म्हणणार आहोत, याला आपल्याला म्हणायचं आहे शारीरिक विकास. ओके, यानंतर आहे मेंटल डेव्हलपमेंट. आता मानसिक विकास काय आहे, तर मानसिक विकास म्हणजे संज्ञानात्मक आणि मानसिक विकास म्हणजे मुलांच्या त्या सर्व मानसिक क्षमता आणि क्षमतांची वाढ आणि विकास, ज्यामुळे तो विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी मानसिक शक्तींचा पुरेसा वापर करतो. समजा एखादी पर्टिक्युलर शाळेत असताना समजा तुम्हाला एखादी समस्या आली, ठीक आहे, किंवा एखादा गणिताचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत नाही आहात किंवा तुम्हाला जमत नाही आहे, पण तुम्ही मानसिकदृष्ट्या काय आहे आता सक्षम झालेला आहे, स्ट्रॉंग झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तो गणिताचा प्रश्न तुम्ही स्वतःच्या मानसिकतेला जोर देता आणि तो सॉल्व्ह करता. याला आपण काय म्हणायचं, मानसिकदृष्ट्या आता आपण काय झालेलो आहोत, सक्षम झालेलो आहोत. किंवा व्यवहारिक जीवनातील कोणतीही समस्या आपल्यासमोर आलेली आहे आणि ही समस्या तुम्ही पाहिली आणि त्याला काय केलं, तुम्ही सॉल्व्ह केलं. ओके, सो याचा अर्थ कल्पना करणे, लक्षात ठेवणे, विचार करणे, निरीक्षण करणे, एखादी समस्या सोडवणे किंवा आपल्या साठी निर्णय घेणे, है ना, या सगळ्यांना आपण मानसिक विकास, मेंटल डेव्हलपमेंट अशा प्रकारे संबोधित करीत असतो. ओके, सो हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण पॉइंट दिसून येतं. जन्माच्या वेळी मुलांमध्ये या प्रकारच्या क्षमतेची कमतरता असते. ठीक आहे, म्हणजे जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपण मेंटली एवढं स्ट्रॉंग नसतो, पण जसजसं आपलं वय वाढतं, ठीक आहे, तसतसं आपलं विकास देखील होत असतो. म्हणजे वयानुसार आपलं डेव्हलपमेंट होताना आपल्याला दिसून येईल. शिक्षकांच्या संज्ञानात्मक विकासाबद्दल पुरेसे ज्ञान असले पाहिजे, कारण बघा अनुपस्थितीत ते मुलांशी संबंधित समस्या सोडवू शकतात. एक पर्टिक्युलर जर आपण टीचरचं बघितलं. आता टीचरला सुद्धा कॉग्नेटिव्ह म्हणजे संज्ञानात्मक डेव्हलपमेंट काय असतं याविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्यांना जर माहिती नसेल तर नक्कीच त्यांना प्रॉब्लेम येताना दिसून येईल. हे वेगवेगळ्या टप्प्यांवर आणि वयांच्या स्तरावर मुलांची मानसिक वाढ आणि विकास लक्षात घेऊन पाठ्यपुस्तके जी आहेत ते तयार केलेली आपल्याला दिसून येतात. यासोबतच आपण बघतो की इमोशनल डेव्हलपमेंट, ठीक आहे, म्हणजे मुलांचे पर्टिक्युलर भावना जी आहे, भावनांवर सुद्धा आपण काय करू शकतो. आता बघा, लहान असताना आपल्याला खूप लवकर राग येणे, एखाद्याने रागवलं तर भीती वाटणे, है ना, एखाद्या गोष्टीचं आश्चर्य होणे, अशा गोष्टी आपल्याला होताना दिसून येतात. ठीक आहे, म्हणजे भावनिकदृष्ट्या सुद्धा आपण हळूहळू स्ट्रॉंग होताना दिसून येईल. ओके, सो अशा प्रकारे विकासाच्या संकल्पना आपल्याला दिसून येतात. याचं PDF तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर प्रोव्हाइड होऊन जाईल. ठीक आहे, सोबतच महा TETच्या कोर्सला लवकरात लवकर जॉईन करा. Thank you so much.